नमस्कार. श्री अविनाश म. नगरकर लिखित या गीतार्थाची थोरी हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण अकरावा लेख वाचायला घेतो आहोत. अर्जुना, वैराग्याखेरीज चित्तात आत्मज्ञान दृढ होऊ शकत नाही. वैराग्य म्हणजे संसाराची अनित्यता स्मरणात ठेवून मी आणि माझं याचा पूर्ण त्याग करून सतत आत्मानात्म विवेकात राहणं. संसाराचा वृक्ष उलटा आहे. अश्वत्थ म्हणजे जे अशाश्वत आहे तो हा संसार. जे दिसतं भासतं ते कालांतराने नासतं. या अशाश्वत संसाराचं मूळ माया. अर्जुना, श्वः म्हणजे क्षणोक्षणी बदलणारा, म्हणून अश्वत्थाचं हे रूपक आहे. मायेचं महत्त्व वर आणि त्रिगुणात्मक वासनांच्या फांद्या खाली आहेत. वासनांचं मूळ मायेत आहे, म्हणून मुळावर घाव घालण्यासाठी ज्ञानरूप खडगं वापरावं लागतं. ज्ञानाला पोषक दैवी संपत्ती म्हणजे सत्वगुणातील सत्य, तप, दया आणि पावित्र्य हे मुख्य. त्याला पोषक क्षमा, शांती, सरलता, अमानित्व, अदंभ, विरक्ती, निर्भयत्व, अध्ययनाची आवड, कायिक वाचिक मानसिक अहिंसा इत्यादीची आवश्यकता असते. याला मारक असते ती आसुरी संपत्ती. त्याग कसला करायचा हे समजण्यासाठी ऐकून ठेव. दंभ, मानीपणा, गर्व, ताठा, अहंकार, क्रोध, पैशून्य म्हणजे चहाडी चुगली करण्याची वृत्ती, स्वार्थ, हाव इत्यादी तमोगुण आहेत. त्यातही काम, क्रोध, लोभ हे त्रिगुण म्हणजे नरकाचं द्वारच समज. अर्जुना, तू दैवी संपत्ती घेऊन जन्माला आला आहेस, त्यामुळे धर्मशास्त्र प्रमाण मानून त्याप्रमाणे वर्तन कर. शास्त्रविहित नसलेलं आणि स्वतःच्या स्वार्थी सोयीने विषय सुखासाठी केलेलं वर्तन इह आणि पर अधोगतीला कारण होतं. अर्जुनाने विचारलं, देवा, मग शास्त्रविधीला सोडून केलेलं तुझं यजन सात्विक, राजस की तामस? श्री भगवान म्हणाले, अर्जुना, जीवाकडून कोणतंही कर्म श्रद्धेशिवाय घडत नसतं. रजोगुणी आणि तमोगुणी श्रद्धा अधःपतनाला कारण होतात. सात्विक श्रद्धावान पण शास्त्रविधी न जाणणारा आणि सात्विक आहार विहार करणारा माझं यजन करेल तर तेही फलदायी होतं. निरपेक्ष, निस्वार्थी, अहंकार नसलेला, माझ्याविषयी आस्था असलेला सदाचरणी म्हणजे सात्विक. तप म्हणजे निस्वार्थ बुद्धीची माझ्या स्मरणात सतत जोपासना करणं.
प्रत्युपकाराची अपेक्षा न ठेवता तसंच दान करतो ही भावनाही न ठेवता केलेलं दान म्हणजे सात्विक दान. त्यामुळे सात्विक कर्म हे ईशस्मरणात ब्रह्मार्पण करण्याच्या कृतीमुळे तप आणि पावित्र्य उत्पन्न होऊन इह परकल्याण साधून मोक्ष देणारं असतं. अर्जुन म्हणाला, देवा, आता एक गोष्ट मला समजावून सांगा की त्याग आणि संन्यास यात काय फरक आहे? शास्त्रविधीत सर्व कर्म हे विधिनिषेधासह प्रतिपादन केले आहेत. संन्यासाचे सुद्धा अनेक नियम आहेत. मतमतांतराच्या गलक्यात पूर्वीच्या श्रवणाचा गोंधळही डोक्यात आहेच, त्यामुळे तो दूर व्हावा हीच नम्र प्रार्थना आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, अरे संन्यास आणि त्याग यातला गर्भित अर्थ असतो. गुरुकडून दीक्षा प्राप्त साधक घर, कुटुंब यांच्यासह नियतकर्माचा त्याग करून जीवन ब्रह्मार्पण करण्याच्या प्रक्रियेत येतो. असा साधक बाह्यता संन्यासी दिसत असला तरी संसारमोहातून निवृत्त झालेला नसेल तर तो खरा संन्यासी नाही. गृहादिकांच्या विषयी जरी विरक्ती असली आणि पंचविषयातल्या कोणत्याही रुचीबाबत जर विरक्ती नसली तर तो सदोष असतो. पंचविषय पूर्ण त्यागून तसंच आपण विषय त्याग केला आहे ही भावनाही मनात न ठेवता जो मतपरायण होतो तो खरा संन्यासी. म्हणजे अपरिग्रह मुख्य. अपरिग्रह म्हणजे माझ्याशिवाय काहीच नको असणं. माझ्या स्मरणात देहधारणेपुरता व्यवहार करून प्रारब्धवशात जे प्राप्त होईल त्यात संतुष्ट असणं. काया क्लेशाच्या भयाने केलेला त्याग म्हणजे राजस त्याग. मोहावशतेने केलेला त्याग हा तामस त्याग. अर्जुना, बुद्धिमान, शुभाशुभांचा द्वेष न करणारा, फलाची अपेक्षा न ठेवता आस्तिक्य बुद्धीने केवळ कर्तव्य म्हणून कर्म करणारा खरा त्यागी असतो. कर्मफळाचा त्याग हा संपूर्ण मानसिक असतो. म्हणजे आपण कर्म केलं असा अभिमान त्याला नसतो. मी आणि माझं ही धारणाच लोप पावलेली असली तरच हे घडतं. कर्मफलाचा त्याग न करणाऱ्याला बऱ्या वाईट कर्माचं फळ भोगावंच लागतं. कर्म उत्पन्न होणारी सांख्यशास्त्रात जी पाच कारणं सांगितली आहेत ती ऐक. अधिष्ठान म्हणजे देह, कर्ता म्हणजे जीव, करण म्हणजे कर्म, पृथक चेष्टा म्हणजे विविध क्रिया आणि पाचवं दैव. शरीर, मन, वाणी, न्याय्य वा अन्याय्य कृती आणि हेतू हे पाच कर्माचे प्रेरक. पहिलं ते ज्ञान म्हणजे जीवाला जे समजतं ते. दुसरं म्हणजे ज्या वस्तूचं ज्ञान होतं ती वस्तू.
तिसरं म्हणजे परिज्ञाता म्हणजे जाणणारा. कर्माची अंग तीन. पहिलं अंग कर्ता, दुसरं कारण आणि तिसरं क्रिया. ज्ञान, कर्ता आणि कर्म यांचेही सात्विक, राजस, तामस असे तीन तीन भेद होतात. समदृष्टीचं ज्ञान सात्विक, भेददृष्टीचं ज्ञान राजस आणि स्वार्थबुद्धीचं ज्ञान तामस. विधियुक्त नियतकर्म प्रीती वा द्वेष न ठेवता कर्तव्य भावनेनं निरहंकार वृत्तीनं कर्म करणारा सात्विक कर्ता असतो. मीपणाने आणि फलापेक्षा ठेवून कर्म करणारा राजस कर्ता. परिणामांचा विचार न करता स्वार्थ बुद्धीने स्वसामर्थ्याच्या जोरावर केलेलं अन्याय्य कर्म करणारा तो तामस कर्ता. अर्जुना, थोडक्यात म्हणजे अहंकार रहित निस्वार्थ बुद्धीने, निरपेक्ष वृत्तीने आणि कर्तव्य तत्परतेने जो सर्व कर्म ब्रह्मार्पण करतो तो देहत्यागानंतर कोणत्याच कर्मबंधनात अडकत नाही. ब्रह्म, ईश्वर, आत्मतत्व हे जरी वेगळं वेगळं नसलं तरी काल, कर्म आणि स्वभाव यांच्या माध्यमातून कार्य घडतच असतं. ब्रह्मच ईश्वराच्या रूपाने सर्व प्राणीमात्रांच्या हृदयात वास करून आत्मतत्वाच्या माध्यमातून चैतन्य उत्पन्न करून शरीर चालवतं. आत्मतत्वच शरीरभावाच्या आवश्यक गोष्टी जाणू शकतं. म्हणून गुणकर्म विभागाने स्वधर्म हा स्वभाव होतो. त्यामुळे शरीर प्रकृती स्वभावाच्या माध्यमातून कार्यान्वित होते. जर तू माझ्या स्मरणात असशील तर बुद्धी जो निर्णय देईल तो माझा निर्णय असेल, आणि जर तू अहंकाराने निर्णय घेशील तर तो प्रारब्ध भोग असेल. त्यामुळे माझ्या स्मरणात तू जर युद्ध करशील तर तुला कोणतंही पाप लागणार नाही. पण जर तू अहंकाराने मी युद्ध करणारच नाही असं म्हणशील तर प्रकृती तुझ्याकडून ते करवून तर घेईलच, पण वर पापाचा धनी होशील. तू माझा परमप्रिय भक्त असल्यामुळे मी हे गुह्य ज्ञान तुला सांगितलं आहे. आता तुझा तू नीट विचार करून तुला जे योग्य वाटेल ते कर. अर्जुना, अरे माझ्या भक्ताने जरी आपला हा संवाद श्रवण करून मनन केलं तर तो सुद्धा उद्धरून जाईल. इतकंच नाही तर तो मला प्रिय होईल. हे ऐकून अर्जुन भगवान श्रीकृष्णांना नमस्कार करून म्हणाला, हे देवादिदेवा, मी अगदी निशंक आणि निस्संदेह झालो आहे. तू सांगशील तेच मी आता करणार आहे. हे बोलता बोलता अर्जुनाचे नेत्र पाणवले, कंठ सद्गत झाला, कपाळावर धर्मबिंदू जमा झाले, अंगावर रोमांच उभे राहिले. थोडक्यात म्हणजे अर्जुनाचे अष्टसात्विक भाव जागे झाले. त्याची भावसमाधीच लागली. त्याला भानावर आणण्यासाठी भगवंतांनी त्याला आलिंगन देऊन उठवलं. तत्क्षणी भानावर आलेला अर्जुन युद्धासाठी सज्ज झाला. लेख बारावा.
अर्जुन भगवंताच्या उपदेशानंतर युद्धाला उभा राहिला. त्याला आनंद झाला वगैरे वर्णन गीतेत आलेलं आहे. आता हा उपदेश झाल्यानंतर युद्ध सुरू झालं असं महाभारत सांगतं, कारण त्यावेळेपर्यंत सूर्योदय झालेला नव्हता. सूर्योदय होण्यापूर्वीच हा संवाद झाला. त्यात संजय उवाच येत नाही, अकरावा अध्याय येत नाही, कारण तो भगवंताच्या लीलेतला आणि काळाचा संकोच करून केलेला प्रकार होता. युद्धभूमीवर इतर कोणालाही हे समजलेलं नाही. सांगण्याचा हेतू असा की ह्या सगळ्या संवादाला फार फार तर अर्धा तास लागलेला होता. तेवढा वेळ त्यांना सहज मिळाला आहे, कारण युद्धाची जी आचारसंहिता ठरली होती त्यात दोन्ही बाजूंनी सरसेनापती जोपर्यंत विशेष अनुमती देत नाहीत तोवर युद्ध सुरूच होणार नव्हतं. हा एक भाग. दुसरा असं की गीतेत ग्रथित केलेले अर्जुनाचे श्लोक फक्त चौऱ्याऐंशी आहेत आणि श्रीकृष्णाचे श्लोक पाचशे चौऱ्याऐंशी आहेत. गीतेत एकूण सातशे दहा श्लोक आहेत. माझ्यासारख्या सामान्य मनुष्याला गीता वाचायला एक तास पुरतो, म्हणजे एक श्लोक पाच पॉईंट शून्य सात सेकंदात वाचून होतो. त्यामुळे पाचशे चौऱ्याऐंशी अधिक चौऱ्याऐंशी बरोबर सहाशे अडुसष्ट श्लोक सत्तावन्न मिनिटात वाचून होणार. भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा संवाद आहे, त्यामुळे तेवढा वेळ तर त्यांना नक्कीच मिळाला असणार. असो, सांगण्याचं तात्पर्य काय की गीता रणांगणावर सांगितली गेली. प्रश्न विचारणारा बुद्धिमान अर्जुन होता आणि उत्तर देणारे साक्षात परब्रह्म होतं. त्यामुळे खूपच कमी वेळ लागला असणार. युद्ध सुरू झालं त्यावेळी धृतराष्ट्र विजयाच्या धुंदीत होता. पण जेव्हा भीष्म रणांगणावर पडल्याचं त्याला समजलं तेव्हा त्याला अशी गरज भासली की हे काय आणि कसं घडलं. म्हणून त्यांनी संजयला पाचारण करून उद्वेगाने विचारलं, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे हा पहिला श्लोक येतो. मग संजय सांगायला सुरुवात करतो. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीत अठराव्या अध्यायात म्हणवनी श्री व्यासांचा हा थोरू विश्वात झाला उपकारू जे श्रीकृष्ण उक्ती आकारू ग्रंथाचा केला असा उल्लेख आहे. कारण हे सगळं व्यासांच्यामुळे घडलं आहे. त्यांनी संजयाला दिव्यदृष्टी दिली होती. संजयाने ती हकीकत एकादशीला धृतराष्ट्राला सांगितली, ती व्यासांनी ग्रथित केली. त्यामुळे उपरोक्त सर्व लेखांमध्ये गीतेचा भावार्थ घेऊन संवाद लिहिलेला आहे. माझ्यासारख्या अप्रबुद्ध मनुष्याने ते लिहिलं आहे. उद्देश आपल्या धर्मग्रंथाची माहिती व्हावी हा आहे. त्यातून ज्ञानेश्वर महाराज की जे प्रत्यक्ष मानवी रूपात अवतरलेलं परब्रह्म, ते स्वतः असं म्हणतात की या गीतार्थाची थोरी स्वये शंभू विवरी जेथ भवानी प्रश्नू करी चमत्कारोनी तेथ हरू म्हणे नेणीजे देवी जैसे का स्वरूप तुझे तैसे हे नित्य नूतन देखीजे गीता तत्व. हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा घोरू तो स्वये सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादला. ऐसे जे अगाध जेथ वेडावली वेद तेथ अल्पमी मतिमंद काई होय.
परी एथ असे एकू आधारू, तेणेची बोले मी सदरू, जे सानुकूळू श्री गुरु ज्ञानदेवो म्हणे. त्यामुळे माझ्यासारखा यक्कश्चित मनुष्य काय लिहू शकणार? पण सद्गुरूच्या आधारेच मीही हा खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न केला आहे. आपण सर्वांनी मनपूर्वक वाचलं याचा आनंद आहे. जमेल तितका गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला आहे, पण मानवी त्रुटी राहू शकतात. त्यामुळे लेखनात कुठे कमी जास्त आढळल्यास क्षमा करावी. काही सूचना असल्यास कृपया निसंकोच लिहाव्या ही विनंती. प्रकाशकाचे दोन शब्द. दोन हजार सोळा हे वर्ष ई साहित्यासाठी फारच उत्साहाने सुरू झालं. या वर्षाची सुरुवातच मुळी लिओ टॉल्स्टॉय, पॉल बंटन आणि मनुस्मृतीने होत आहे. धर्माकडे पाहण्याचे तीन विविध दृष्टिकोन यात आहेत. दोन हजार पंधरामध्ये ई साहित्यमधून संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत बहिणाबाई, संत कान्होपात्रा, संत चोखामेळा, गीता रहस्य, भगवद्गीता अशा अनेक मौल्यवान ग्रंथाची ई निर्मिती करण्याचा योग आला. दोन हजार सोळाची सुरुवात बायबल मनुस्मृतीपासून झाली आणि त्यात कुराण, बौद्ध मत, जैन मत, ज्यू, पारशी, वेद, उपनिषद अशा विविध धर्मशास्त्रांची भर पडावी असा योग दिसतो आहे. योग दिसतो आहे असं ह्यासाठी म्हणतो की ही पुस्तकं गेल्या वर्षीही आम्ही कुठे मुद्दाम शोधायला गेलो नव्हतो. श्री विजय पांढरे, डॉक्टर श्री अशोक धांडे, श्री अविनाश नगरकर, श्री अरुण फडके, श्री रत्नाकर महाजन, श्री फ्रान्सिस अल्मेडा, श्री मधुकर सोनावणे, श्री अशोक कोठारे, श्री अरुण काकतकर या व इतर अनेक विद्वानांनी हे साहित्य मोठ्या विश्वासाने आमच्या हाती सोपवलं आणि आम्ही फक्त पोस्टमनगिरी केली. आमच्या सुदैवाने प्रचंड मोठ्या वाचकवर्गाने या साहित्याचा आस्वाद घेतला. या महानुभावांच्या श्रमाचं काही प्रमाणात चीज झालं. ई साहित्य प्रतिष्ठान निर्माण झालं नवीन साहित्यिकांसाठी एक व्यासपीठ म्हणून. ते तसंच आहे आणि तसंच राहील. साधारण ऐंशी टक्के पुस्तकं ही नवसाहित्यिकांचीच असतील, पण सुमारे वीस टक्के पुस्तकं नावाजलेली वाचकप्रियही असावीत, म्हणजे वाचकांचा ओघ वाढतो आणि वाहता राहतो. मराठीतल्या महान प्रकाशकांच्या तुलनेत ई साहित्य अगदीच नगण्य आणि त्याच्याशी तुलना व स्पर्धा करण्याचा मानसही नाही. परंतु दर्जाच्या बाबतीत मात्र आम्ही तोडीस तोड राहू. हे वर्ष अत्यंत दर्जेदार कथा, कादंबऱ्या आणि काव्य विनोदशास्त्र पुस्तकांचं असेल याची आम्ही ग्वाही देतो. आपण या साहित्ययज्ञात यथाशक्ती इंधन पुरवावं ही विनंती. आपल्या ओळखीच्या दहा किंवा अधिक मराठी साक्षरांचे ईमेल पत्ते आमच्याकडे पाठवा. आम्ही तुम्हाला आमचे व्ही आय पी सभासद करू. याशिवाय या कामात इतर अनेक तऱ्हांनी आपण सहभागी होऊ शकता. वेबसाईटला भेट तर देतच राहा, खंबीरपणे पाठीशी उभे राहा, मग बघाच काय काय चमत्कार घडतील ते. आपले विश्वासू टीम ई साहित्य. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.